मुंडे आणि भगवानगडचे महंत नामदेव शास्त्री यांच्या भेटीवर नामदेव शास्त्री हे धनंजय मुंडेंची पाठराखण केल्यानंतर राजकीय प्रतिक्रिया या उमटत आहेत. मधून प्रकाश महाजन यांनी स्पष्टपणे भूमिका घेत महंतांना सवाल केलाय, आपण न्यायाचार्य आहात, महिलांच्या बाबतीत वेगळा न्याय आणि पुरुषांच्या बाबतीत वेगळा न्याय का? गडावर राजकारण होणार नाही अशी भीष्मप्रतिज्ञा तुम्ही घेतली होती, पण असं काय घडलं की भीष्मप्रतिज्ञा तुम्हाला तोडावी लागली? श्रीकृष्णानं देखील अत्यंत प्रिय व्यक्ती म्हणजेच अर्जुनासाठी शस्त्र हाती घेतलं. असं काही आहे का की तुमचा अत्यंत प्रिय कुणीतरी पडलाय आणि तुम्हाला शस्त्र हाती घ्यावं लागतंय? असं प्रकाश महाजन यांनी नामदेव शास्त्रींना प्रश्न विचारले. धनंजय मुंडेंची मीडिया ट्रायल थांबली पाहिजे, काही पुरावे असतील तर ते न्यायालयाकडे, मुख्यमंत्र्यांकडे गेलं पाहिजेत. मीडिया ट्रोल करून एखाद्याला एवढं लक्ष करणं हे मला पटत नाही, पण या नैतिकतेतूनच त्यांची सुटका नाही हे देखील खरं आहे. जो भस्मासूर त्यांनी पोसलाय त्या भस्मासुरानं तुमच्या डोक्यावर आता हात ठेवला आहे. मरण्याच्या काही वर्षा अगोदर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी इशारा दिला होता, सांभाळून राहा, पण ऐकलं नाही, असं म्हणत प्रकाश महाजन यांनी धनंजय मुंडेंच्या आजच्या परिस्थितीतील ते स्वतःच परिस्थितीला ते स्वतःच कारणीभूत असल्याचं म्हटलंय. न्याय दुर्बलासाठी नाही, ते सबलांसाठी. संत भगवान बाबांवर जेव्हा आरोप झाले तेव्हा त्यांनी काय दिव्य केलं होतं ते तरी लक्षात घ्या. तेवढी हिंमत आहे का तुमची? ही गोष्ट वाईट वाटतंय की न्याय हा दुर्बलासाठी नसतो, नारीसाठी नसतो, तर न्याय हा सबलांसाठी असतो, पुरुषासाठी असतो, हे आजच्या या घटनेतून दिसतं, अशा शब्दात नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडेंच्या भेटीवर प्रकाश महाजन यांनी परखड भाष्य केले.